लागेल. इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये गच्च भरून इथं शेंगदाणे घेतलेले आहेत. हो, हे मिक्सरच्या भांड्याचं अगदी योग्य असं माप आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मिक्सरच्या भांड्याने शेंगदाणे मोजून घ्यायचे आहेत. तर मिक्सरच्या भांडे भरून शेंगदाणे घेतलेले आहे. थोडंसं झाकण लावण्यासाठी अगदी थोडीशी जागा ठेवायची, नाही तर एकदम मिक्सरचं भांडं एकदम छोटंवालं भांडं गच्च भरून घ्यायचं. ताटामध्ये घेऊन शेंगदाणे तर अगोदर स्वच्छ निवडलेले आहेत, ताटामध्ये घ्यायचे आणि इकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि या कढईमध्ये शेंगदाणे घालायचे. मीडियम हीटवरती हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. मीडियम हीटवरती याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. फुल गॅसवरती याला भाजलं तर आपली शेंगदाण्याची चटणी जी आहे ती चविष्ट होणार नाही, त्यामुळे याला मीडियम हीटवरती व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्हाला माहिती आहे का, ही चटणी आपली अगदी सुप्रसिद्ध चटणी आहे, पण ही चटणी बनवली जाते कशी आणि बनवतात कशी हा याचा पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्यामुळे तुम्ही जरा ही व्हिडिओ स्किप करू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब जरूर करा. याला मीडियम हीटवरती हे बघा मस्त असं भाजून घेतलेलं आहे. हे बघा ऑलमोस्ट आपले शेंगदाणे इथं भाजत आलेले आहेत. याला मीडियम हीटवरती दहा ते पंधरा मिनिटं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अजिबात फुल करायची नाही. आणि हो, शेंगदाण्याची चटणी, सोलापुरी शेंगदाण्याची चटणी करत असताना इथं आपण शेंगदाणे घुंगरू शेंगदाणे घ्यायचे आहेत. अगदी छोटेवाले जे बाजारात मिळतात ना ते शेंगदाणे घ्यायचे आहे, कारण ते खाण्यासाठी अगदी चविष्ट असतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही चटणी चटणीसाठी हा घुंगरू शेंगदाणा वापरायचा आहे. आता इथे आपण शेंगदाणे भाजून थंड करून घ्यायचे आहे. थंड झाल्यानंतर याची साल काढून घ्यायची आहे आणि त्याच कढईमध्ये साल पूर्ण काढून बघा याचे दोन भाग केलेले आहेत, म्हणजे याला सोलून साल काढून घ्यायचे आहे, पूर्णपणे साल काढून घ्यायचे आहे आणि याला त्याच कढईमध्ये लगेच गॅसवरती ठेवून द्यायचे. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे, बघू शकता. आणखी थोडंसं याला भाजून घ्यायचं. साल काढल्यानंतर एक दोन मिनिटासाठी व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे याला. हे बघा आता यामध्ये घालायचं आहे एक चमचा तेल. आपण जे तेल खातो ना घरामध्ये तेच तेल आपण इथं या शेंगदाण्यामध्ये घालायचं आहे. घातलेलं सगळं तेल शेंगदाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि तेल घातल्यानंतर सुद्धा, तेल आपण शेंगदाण्यावरती ओतल्यानंतर सुद्धा याला एक पाच मिनिटं असंच परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. म्हणजे आपले शेंगदाणे जेवढे तुम्ही मीडियम हीटवर भाजताल ना तितकीच आपली शेंगदाण्याची चटणी खमंग होणार आहे. तर इथे आपण आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत, याला थंड करून घेतलं, गॅस बंद केला आणि तसंच त्या कढईमध्ये याला थंड करून घ्यायचं. लगेच या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं, याला थंड करून घ्यायचं आहे पूर्णपणे. तर थंड झाल्यानंतर यामध्ये घालायची दोन ते तीन चमचे लाल तिखट म्हणजे लाल चटणी. हे बघा इथं मी तीन चमचे लाल तिखट घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार जितकं तुम्ही तिखट खाता त्या आवडीनुसार तिथं आपण चटणी मिक्स करायची आहे यामध्ये, कारण प्रत्येकाची आवड ही वेगवेगळी असते. त्यामुळे इथं आपण आपल्या आवडीनुसार लाल तिखट मिक्स करायचं आहे. यामध्ये घातला मी सहा ते सात पाकळ्या लसूण आणि थोडेसे जिरे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि याला याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बघा असं या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने खालीवर करून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये एक चमचा मी इथं जिरे सुद्धा घातलेले आहेत. चटणी आणि मीठ, लसूण सगळं शेंगदाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. बघा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपली चटणी जी आहे ना चांगली होते, एकदम मस्त अशी टेस्टी होते. यामध्ये थोडंसं घालायचं एक चमचा तेल. आपण शेंगदाणे भाजल्यानंतर सुद्धा, आपण साल काढल्यानंतर शेंगदाणे ज्यावेळेस कढईमध्ये घातले त्यावेळेस पण तेल घातलं होतं. इथे आपण सोलापूरची सुप्रसिद्ध चटणी पाहतोय, तर ती चटणी अशा पद्धतीने बनवली जाते. तर याला पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं आहे. याला आपण ज्या पद्धतीने शेंगदाणे बारीक करताना फिरवतो ना तसं न फिरवता याला पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं आहे दोन ते तीन वेळा. आणि अशा पद्धतीने इथं आपली अगदी फटाफट अशी आपली सुप्रसिद्ध अशी आपली सोलापूरची शेंगा चटणी तयार झालेली आहे. पद्धतीची एकदा तुम्ही शेंगा चटणी जर करून ठेवली ना आणि थोडंसं कमी तिखट केली ना तर मुलं ना रोज आवडीनं तर चटणी घेऊन जाणार, डबा तर संपवणार, पण ते आवडीनं खाणार. याला रोल करून मुलांना द्यायचा चटणीचा, खूप आवडीने खातात. कधी मध्ये भाजी द्यायचा कंटाळा येतो ना, अशा वेळेस मुलांसाठी अशा पद्धतीची मस्त अशी एकदम झटपट अशी.